नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आता आज आपण एक ट्रेंडिंगमध्ये असलेला दागिना बघणार आहोत. सध्या खूप इन्स्टा, फेसबुक आणि सोशल मीडियावर हा दागिना विकायला आहे आणि बऱ्याच कमीत कमी त्याच्या सेलर्स आहेत. तर हा जर दागिना तुम्ही शिकलात तर तुम्हाला ह्याचा चांगला फायदा होऊ शकतो तुमच्या व्यवसायासाठी. मी ह्याच्यामध्ये टेक्निक्स दाखवणार आहे. सो ज्या नथ बनवणाऱ्या सख्या आहेत, ज्यांना बेसिक्स माहिती आहेत, त्या नक्कीच हा इझिली बनवू शकतील. त्यासोबत ह्याच्यामध्ये सेलिंग कॉस्ट, ह्याची परचेस कॉस्ट, बनवायला लागणारा वेळ, ह्या सगळ्याचं गणितही तुम्हाला व्हिडिओत बघायला मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज जो दागिना मी दाखवणार आहे त्याचं नाव आहे earcuff किंवा कर्णफुलं याला आपण म्हणतो मराठी. तर नवीन प्रकारची आहेत ही, आपण डायरेक्ट आपल्या कानाच्या होलमधनं ही पास करू शकतो आणि कानाच्या वरच्या पाळीला आपण ही अडकवायची आहे. तर हे साधारण एक बेसिक तुम्हाला नमुना दाखवते. यापासून तुम्ही अनेक प्रकारचे earcuff बनवू शकता. त्याला काय काय मटेरियल लागतं हे तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय. यामध्ये मी दोन कुंदन घेतलेत कमळाच्या आकाराचे, थ्री एम एम चे मोती, त्याच्यानंतर headpins, cutter, plier, flat nose plier आहे माझ्याकडे. आणि यासाठी आपल्याला अठरा किंवा वीस गेजची वायर लागेल. शक्यतो तुमच्याकडे स्ट्रेट बंडलमधून वायर निघत असेल तर खूप चांगली गोष्ट आहे. माझ्याकडे राऊंड बंडल होतं, मग त्याला आपल्याला पुन्हा सरळ करून घ्यावं लागतं. तर मी हे सरळ करणार आहे वायरी. साधारण आपल्याला ही वायर किती लागली ती तुम्हाला फुटपट्टीद्वारे सांगते. एक सव्वा चार इंच साडेचार इंच आपल्याला ही वायर लागते. थोडीशी अधिक घेतली तर हरकत नाही, आपल्याला जर जास्त वाटली तर कट करता येते, पण कमी झाली तर ती आपल्याला वाढवता येत नाही. तर अशी वायर घेऊन साधारण एक दीड इंचावर आपल्याला त्याचा कानाच्या पाळीला जो हुक लावायचा आहे, हुक करून घ्यायचा, मागच्या बाजूला बेंड करायचं ते, आणि ती जी वायर आहे आपल्याला जितकी जमेल तितकी सरळ करून घ्यायची आहे. तर त्याला आता आपण सगळे जे कुंदन आहेत ते लावून घेऊ. तर कुंदन लावताना माझ्याकडे हा कमळाच्या आकाराचा कुंदन आहे, तर त्याच्या वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला होल्स आहेत, शेजारी होल नाही आहेत, त्यामुळे आपण वर आणि खाली मोती लावणार आहोत. तर तीन त्याला होल्स आहेत, जसे की या चित्रात तुम्हाला दिसत आहेत, वरच्या बाजूला तीन आहेत आणि खालच्या बाजूला तीन आहेत. तर तिथे आपण थ्री एम एम चे हे मोती घेतले. थ्री एम एम चे मोती त्याच्या मागे आपल्याला सीडबीड लावायचा लाल रंगाचा, म्हणजे ते मोती त्याच्यातनं बाहेर येत नाहीत.
आणि आपण बॉल पिन मध्ये हे घातलेले आहेत. गोल्डन कलरचीच बॉल पिन घेतली आहे म्हणजे ते त्याला मॅच होऊन जाईल. एका होलमधनं दोन बॉल पिन आणि दुसऱ्या दोन होलमधनं प्रत्येकी एक एक अशा चार आपण पिन्स इथे घालायचे आहेत. आणि मागच्या बाजूला एकत्र सगळ्या चारी घेऊन टर्न करायचे. आपण हाताने दोन पीळ मारायचे, दोन ते तीन, आणि पकडीने पुन्हा दोन ते तीन पीळ मारायचे. पकडीने पीळ मारताना थोडंसं हलक्या हाताने घ्या, नाहीतर ह्या ज्या वायर्स असतात या पकडीच्या जोराने कट व्हायची शक्यता असते. मग पुन्हा आपल्याला या चार बॉल पिन्स बनवाव्या लागतात. त्यापेक्षा थोडं हलक्या हाताने, नाजूक हाताने आपल्याला हे पीळ मारायचे. पण इथे एक ट्रिक आहे की बऱ्याच सख्यांचं असं होतं, मला मला फोटो काढून किंवा कमेंट करून सांगतात, हे जेव्हा तुम्ही बॉल पिन्स या होल्स मधनं घालता तेव्हा बऱ्यापैकी तार बाहेर दिसते. ती दिसू नये म्हणून इथे आपल्या खालच्या हाताची जी पकड आहे, म्हणजे आपण जो चिमटा घेतो त्याला, तर तो घट्ट पाहिजे. कुठेही वायर वर दिसता कामा नये. तुम्हाला चार एकत्र जमत नसतील, दोन दोन ह्याने करा, चालेल, पण कुठेही तिची एक्स्ट्रा वायर बॉलपिनची आहे ती वर दिसता कामा नये. अशा पद्धतीने आपल्याला हे मोती लावून घ्यायचे असतं. जेव्हा नथीच्या कुंदनला आपण लावतो तेव्हाही सेमच टेक्निक आहे आणि यालाही सेमच आहे. तर मागच्या बाजूला व्यवस्थित घट्ट ओढून घ्या आणि मग हे जे मोती आहेत ते लावा. आणि एका ह्याला खूप मोती लावू नका. कधी कधी जो गोल कुंदन असतो त्यालाही नऊ मोती पुष्कळ होतात. काही जण दहा मोती, अकरा मोती लावायला जातात आणि म्हणजे सगळीच गर्दी होते. तर जितके त्याला बसतील तसा अंदाज घ्या आणि मगच मोती लावायला घ्या. आपण व्हिडिओत बघतो की त्यांनी पाच मोती लावले आहेत, पण मोत्यांच्या साईज आणि कुंदनच्या साईजवर पण फरक असतो. स्टँडर्ड साईज नसतात, खूप वेगवेगळ्या साईज मध्ये हे सगळं येतं. Three M M, four M M, five M M, वेगवेगळ्या प्रकारचे मोती, वेगवेगळ्या प्रकारचे कुंदन असतात. त्यामुळे त्यांच्यासारखंच आपलं होईल असं नसतं. आणि व्हिडिओत तुम्हाला त्याची साईज परफेक्ट दिसत नाही. जे आपण एखादा व्हिडिओ बघून करत असू तर त्याप्रमाणे अगदी करायला कॉपी पेस्ट जाऊ नका. आपल्या हातात जे मटेरियल आहे त्यानुसार आपण त्याचा सगळा अंदाज आणि गणित बांधायचं आहे. त्याला काही रूल्स नाहीयेत. आपण आपल्या मनाने हे हाताने काम करतोय, त्यामुळे जसं सूट होईल त्याप्रमाणे ते मोल्ड करायचंय. ठीक आहे. आता आपण जी वीस गेजची बेसिक वायर घेतलीये तर त्याला आपण तीस गेजची किंवा जी रॅपिंग वायर म्हणतो गोल्डन रंगाची, ती तीन ते चार राऊंड मारून घ्यायचे. हे राऊंड मारताना त्याचं जे टोक आहे ते खालच्या बाजूने घ्यायचं आणि त्या टोकासकट आपण त्या वीस गेजच्या वायरला गुंडाळायचे, म्हणजे ती तार अजिबात हलत नाही.
आता हा कुंदन इथे आपण लावून घ्यायचा. कुंदनला जसे की मी होल आहेत सांगितले, तर त्या होल मधनं आपल्याला ही तीस गेजची वायर पास करायची आहे. वरच्या होल मधनं पास करा, खाली घ्या, खाली फक्त वीस गेजच्या वायरला न गुंडाळता त्याच्यासोबत जे मोती आहेत त्यालाही एक राऊंड मारा. पुन्हा वर घ्या, वीस गेजच्या वायरला राऊंड मारा, त्या सकट शेजारचा एक मोती घ्या, त्यालाही राऊंड मारा. असे आपल्याला जवळजवळ दोन ते तीन वेळा करायचे, जोपर्यंत आपण कन्फर्म होत नाही की आपला कुंदन हलत नाही अजिबात. कारण कुंदन हलला की तो वर खाली जाईल आणि जेवढा या earcuffचा वापर जास्त होईल तेवढा तो अजून हलत जाणार आहे. त्यामुळे मेक शुअर इथे कुठल्याही प्रकारचा ग्लूचा वापर नाही करायचा आहे. सगळं काम हे आपल्या तारेवरच आहे. आता आपण बांधणार आहोत त्याच्यावरच हे सगळं काम आहे. त्यामुळे इथे आपली हाताची पकड ही घट्ट हवी आणि घाईघाई न करता मेक शुअर की तुमच्या होलमधनं ही वायर पास होतीये असं दोन तीन वेळा करा आणि जी वायर राहिलेली आहे ती कट करून घ्या. अगदी शार्प कटिंग करा, नाहीतर हे मागच्या बाजूला कानाला लागू शकतं. तर अशा प्रकारे आपण हा कुंदन इथे सेट केलाय. खालची बाजू थोडीशी कट केली आहे आणि इथे या प्लायरने आपण एक राऊंड करून घेणार आहोत, जेणेकरून हे जे टोक आहे ते आपल्या कानाच्या छिद्रामध्ये आत जाणार, तिथे कुठल्याही प्रकारे टोचता कामा नये, म्हणून त्याचा एक शार्पनेस आपण काढून घ्यायचा आहे. ते बोथट करायचंय थोडंसं आणि मग आपण हे वापरण्यासाठी तयार करायचंय. आता या ठिकाणी तुम्ही तुमच्या व्हरायटीवरच करू शकता, वर मोती घाला, खाली मोती घाला किंवा बरंच काही अजून करू शकता. तर अशा प्रकारे आपला earcuff तयार झाला आहे. कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याविना जाऊ नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.